ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला काळभैरव जयंती आहे. काळभैरव हे भगवान शिवांचेच अवतार आहेत. त्यांनाच काशीचे कोतवाल असेही म्हणतात. काळभैरवांचा जन्म ब्रह्मदेवाच्या पाचव्या मुखाला जेव्हा अहंकार झाला तेव्हा महादेवांना फार क्रोध आला. या क्रोधामुळेच काळभैरवांचा जन्म झाला. त्यांनी क्रोधाने ब्रह्मदेवांचे पाचवे शिर उडवले व त्यामुळे त्यांना ब्रह्महत्येचे पाप लागले. हे पाप घालविण्यासाठी ते काशीला गेले तेव्हाच त्यांच्या हातून जे ब्रह्मदेवाचे शिर होते ते खाली पडले. तेच हे कपालमोचन तीर्थ. त्यानंतर ब्रह्महत्येच्या पातकातून त्यांना मुक्ती मिळाली. त्यावेळी ते तिथे स्थायिक होऊन काशीचे कोतवाल म्हणून प्रसिद्ध झाले. काशीमध्ये प्रवेश करताना आपण प्रथम काळभैरवांचीच पूजा करतो आणि त्यांचे दर्शन घेतो. त्यानंतरच काशीमध्ये प्रवेश करता येतो. काशीमध्ये प्रवेश क केल्यानंतर आपण काशी विश्वेश्वरांना नमन करतो व त्यांचे दर्शन घेतो. अशा प्रकारे आपण काशी यात्रा पूर्ण करतो. काळभैरव हे शिवांचे अतिक्रोधी व भयंकर स्वरूप आहे. ते दुष्टांचा नाश करते. त्यांना भूत प्रेत पिशाच घाबरतात. त्यामुळेच त्यांच्याजवळ कोणतीही वाईट शक्ती येऊ शकत नाही. त्यांची पूजा व आराधना केल्यामुळे आपल्याला काही त्रास असेल तर त्याचे निवारण आपल्याला करता येते. काळभैरव जयंती दिवशी केलेली जप साधना यामुळे त्यांची कृपा होते. तर काळभैरव जयंतीला आपण काय करावे? तर काही गोड पदार्थ बनवून त्यांना नैवेद्य दाखवावा. त्याचबरोबर काळभैरवांचे वाहन हा काळा कुत्रा आहे, तर त्याला देखील काही गोड पदार्थ खायला द्यावा. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला नामजप साधना करायची असेल तर ओम काळभैरवाय नमः या मंत्राचा रुद्राक्षाच्या माळेवर एकशे आठ वेळा जप करावा. जर एवढा करता येत नसेल तर अकरा वेळा, एकवीस वेळा आपल्याला जमेल तसा आपण नामजप करू शकतो. त्याचबरोबर काळभैरवांचे जे प्रभावी स्तोत्र आहे या स्तोत्राचे पठण आपण करू शकतो. काळभैरवाष्टकम हे जे स्तोत्र आहे हे आपण पठण करू शकतो. हे स्तोत्र जर आपल्याकडे नसेल तर आपण गुगलवरून डाउनलोड करू शकतो. हे स्तोत्र पठण केल्यामुळे घरातील काही नकारात्मक गोष्टी असतील तर त्या दूर होतात. त्याचबरोबर भूतप्रेत बाधा असेल तर त्याचे निवारण होते. ही साधना आपण केल्यामुळे काळभैरवांची आपल्यावर कृपा होते.
तर आपण काळभैरव जयंतीला काळभैरवांची साधना कशी करू शकतो हे आज पाहिले. तर झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय.